भारतीय पुनर्वास परिषद कायदा एकोणीसशे ब्याण्णव आणि अपंग व्यक्ती अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव नुसार दिव्यांगांच्या विशेष शाळा आणि कर्मशाळेवर नियंत्रण ठेवण्यासाठी अपंग विशेष शाळा संहिता एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तयार करण्यात आली. एकोणीसशे सत्त्याण्णव ची सध्या संहिता वापरली जात असून यामार्फत एक हजार पाचशे छत्तीस विशेष शाळा आणि कर्मशाळा आहेत. या शाळेतून दिव्यांगांना उद्योग आणि व्यवसायासाठी प्रशिक्षण दिलं जातं. मात्र हा अभ्यासक्रम जुना असल्यानं दिव्यांगांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झालाय.
राज्य शासनाकडून विशेष शाळा आणि कर्मशाळा चालवल्या जातात, मात्र याच शाळेमध्ये जो अभ्यासक्रम आहे तो अतिशय जुना आणि कालबाह्य पद्धतीचा असल्याचं आता समोर येते. आत्ता याविषयीच बोलण्यासाठी आप-, आत्ता आपल्यासोबत, अ, हरिदास शिंदे आहेत. अ, काय सांगाल, कशा पद्धतीचा हा अभ्यासक्रम आहे, अभ्यासक्रमाची जी रचना आहे केव्हा बनवण्यात आली आणि तुमचा, अ, यावर, अ, काय म्हणणं आहे आणि, अ, सरकारकडे काय मागणी केली?
अ, गेल्या अनेक वर्षांपासून अपंगांच्या सर्वांगीण पुनर्वसनासाठी विशेष शाळा आणि कर्मशाळा काम करतात. विशेष शाळा या पहिली ते दहावीपर्यंतचं अ, मोफत शिक्षण आणि निवास अ, अशा पद्धतीचं अ, न अ, व्य- व्यवस्था त्या ठिकाणी केली जाते आणि कर्मशाळांमध्ये व्यवसायाभिमुख शिक्षण, जेणेकरून अ, म, व्यवसायाचं प्रशिक्षण घेतल्यानंतर तिथून बाहेर पडलेला विद्यार्थी हा आपला रोजगार व्यवस्थितपणे शोधू शकेल आणि आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल अशी संकल्पना आहे. मात्र दहावीनंतर बाहेर पडल्यावरती उच्च शिक्षणाच्या मर्यादित सुविधांचा विचार करून कर्मशाळांचा अ, अवलंब क- करून काही विद्यार्थ्यांनी या कर्मशाळांमध्ये प्रशिक्षण घ्यायचं ठरवल्यावर या प्रशिक्षणां अ, हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर देखील रोजगार मिळत नाही अशी परिस्थिती अ, या ठिकाणी उपस्थित झालेली आहे.
आता, अ, बदलत्या काळानुसार अभ्यासक्रमाची रचना कशी असावी, काय सांगाल?
आता संगणकाचं युग मानलं जातं आहे. एकीकडे डिजिटल इंडियाची स्वप्न अ, देशभरात दाखवली जात आहेत, मात्र अपंग या अपंगांच्या हालचालीच्या मर्यादा विचारात घेता त्याला अ, अत्याधुनिक प्रशिक्षण देणं गरजेचं असताना देखील पारंपरिक शिक्षण दिलं जातं आहे. त्यामुळं रोजगाराच्या संधी सुविधा त्याच्यापासून दूरच राहत आहेत आणि तो अ, प्रशिक्षण घेऊन देखील बेरोजगार आणि उद्ध्वस्त जीवन जगतोय. आणि हे सगळे प्रशिक्षण प्रमाणपत्र कोर्सेस नसल्यामुळं आ, हे प्रशिक्षण चालवणाऱ्या ज्या संस्था आणि कर्मचारी आहेत यांचं पुनर्वसन करण्यासाठी हे उपक्रम आहेत की अपंगांचं पुनर्वसन करण्यासाठी हे उपक्रम आहेत याचीच आम्हाला सगळ्यांना शंका आहे. त्यामुळं या सगळ्या अ, पुनर्वसन प्रक्रियेमध्ये कालस कालाशी सुसंगत या कर्मशाळांमधले प्रशिक्षण बदलण्याच्या अनुषंगानं संबंधित कार्यालयांकडे अनेकदा पाठपुरावा आम्ही करतो आहोत, मात्र त्याकडे कानाडोळा केला जातोय, त्याकडे दुर्लक्ष केलं जातंय. तातडीनं हे अभ्यासक्रम बदलण्याच्या अनुषंगानं अ, पावलं उचलली गेली पाहिजे, तरच अपंगांना खऱ्या अर्थानं रोजगाराच्या संधी सुविधा उपलब्ध होतील आणि त्यांचं सर्वांगीण पुनर्वसन व्हायला मदत होईल.
नक्की म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारचे शिबिर, अ, जे आहेत त्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या शिबिरांचं, अ, अभ्यासक्रम आहे ते थोडक्यात सांगा.
अ, खडू, मेणबत्त्या, उदबत्त्या, ग्रीटिंग कार्ड्स, कागदी पिशव्या हा जमाना गेला. म्हणजे आज खडू अ, कुठल्याही का शाळेमध्ये जर गेलं तर आपण व्हाईट बोर्ड बघतो, तिथं व्हाईट बोर्डचे मार्कर्स असतात. खडूंचा वापर अ, कालबाह्य झालाय. लाईट अ, नसताना जनरेटरवरती अ, दिवे लागले जातात आपोआप, अ, म्हणजे डिजिटलायझेशन होत चाललेलं असताना मेणबत्त्या मा नाममात्र स्वरूपामध्ये वापरल्या जातात. त्यानंतर अ, सगळ्याच्या हाती मोबाईल आलेत, मग ग्रीटिंग कार्ड्स कोण घेणार? तर ढिगाने ग्रीटिंग कार्ड्स कचऱ्यामध्ये जातात. मग हे प्रशिक्षण देऊन अ, या सगळ्या प्रशिक्षणाचा फायदा काय? तर हे केवळ संस्थाचालक आणि कर्मचाऱ्यांची खळगी भरण्यासाठी उपक्रम आहेत की अपंगांच्या पुनर्वसनासाठी आहेत? यावरती वारंवार चर्चा करूनही अ, कुठलंही उत्तर मिळत नाहीये. मग याच्यावरती ठोस उपाययोजना कधी होणार, अ, या याचाच आम्ही शोध घेतो.
निश्चितच अपंगांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी हा जो अभ्यासक्रम आहे तो बदलला पाहिजे असंही सांगण्यात येते. तर दुसरीकडे मात्र आता ज्या अभ्यासक्रम शिकवलं जातं याच अभ्यासक्रमामध्ये जो रोजगार मिळवून दिला जातो किंवा रोजगारांच्या संधी त्यामधून मिळतात, त्याच्यातून जे उद्योग पुढे येतात, बाजारामध्ये मागणी नसल्याचंही चित्र या ठिकाणी दिसून येते. त्यामुळे एक अपंगांना आर्थिक पाठबळ मिळवून देणं शासनाचं कर्तव्य आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट फैजल शेखसह ज्ञानेश्वर राजुरे, sharp news.